SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हॉस्पिटलमधून तर सुटका झाली आहे, पण अजून पण पहिल्यासारखी नॉर्मल नाही आहे. पण हॉस्पिटलमध्ये कसं नाही का चांगलं वाटत नाही व्हिडिओ काढायला. आपण पेशंट आहे, आपलं ऑपरेशन वगैरे आहे, आपण कसं काय व्हिडिओ काढायचे, म्हणून तिथं काय व्हिडिओ काढायचं जमलंच नाही. आणि आता घरी आले, घर थोडंफार आवरलं आहे. म्हणजे आधीच मम्मी ते होते, थोडंसं आवरून गेलेले. आणि मिस्टरांनी पण खूप चांगलं मेंटेन ठेवलं. इतके सारे कपडे पडले इथं, जे इकडं तिकडं पडलेले होते उपसून काढलेले. धुण्यावाल्या मावशीने धुवून ठेवलेलं, धुणं वगैरे सगळं, म्हणजे जे घड्या घालायचे राहिले ते ठेवलं आहे. कसं बसं इथं ॲडजस्टमेंट केली बेडची, कारण की तिथं कसं असं खालीवर करायचा यायचा बेड, म्हणजे पाठीला वगैरे असं उचलता यायचं. इथं आपल्या घरामध्ये तसं फक्त उशा लावून लावून ॲडजस्ट केलं आहे आता. आणि काही नाही, आता काम कसं ॲडजस्ट करायचं. सध्याला मेसचा डब्बा लावलेला आहे, म्हणजे मेसचं नाही म्हणता ना, घरगुती जेवण आमच्या शेजारी आहे त्या मावशी, त्या बनवून देणार आहे मला डब्बा. आणि अजून देवा देवा काय, देवा मस्त खेळत राहतो, खातो पितो, थोडंसं वर थोडं काय इथं खाली खेळतो वगैरे त्याच्या पप्पा संग. त्याचे पप्पा अजून पण कामाला गेलेले नाही. अजून मला तर काय कम्फर्टेबल वाटत, मला जास्त चालताच येत नाही म्हणजे उठल्यानंतर अजून तरी पण <clears throat> बघू एक दोन दिवसामध्ये थोडासा फरक वाटतोच आहे मला. अजून किती दिवस लागेल काय माहिती, सांगता येत नाही. आणि मला म्हणजे नाही कसं बघा ना कसं झालं आहे तोंड पण, आणि गोळ्या खाऊन खाऊन तोंड पण सुजलं आहे असं थोडंसं. आणि आता किती वेळ लागेल काय सांगता येत नाही. तरी पण नाही का, म्हणजे पहिले पण एकदा झालेलं ऑपरेशन, तेव्हा पण म्हणजे नाही का तरी लागले होते त्याला महिना, एक महिना, एक दीड महिना लागला होता. पण यावेळेस मी देवामुळे लवकर ट्राय करते बरं व्हायचं. हॉस्पिटलमधून पण लवकरच सोडलं मला, नाही तर माझ्यासोबतचे जे पेशंट आहे ते अजून तिथंच आहे, कारण जखम ओली असल्यामुळे लवकर सोडणं पण रिस्क आहे. कारण नंतर खूप पेन वगैरे होतं, मला पेन किलर वगैरे दिलेलं आहे, पण शक्यतो बोलले की पेन किलर जेवढ्या नाही खाता येणार तेवढ्याच चांगले आहे, कारण की पेन किलर पण जास्त चांगल्या नसतात. आणि ह्यावेळेस माझ्या पाठीमध्ये चौथं इंजेक्शन दिलेलं आहे, आपलं याचं भुलीचं इंजेक्शन. आणि आता पाठीचं पूर्ण टोटल वाटोळं झालं आहे. आधीच मला जास्त काही व्हायचं नाही, आता चौथं इंजेक्शन पण फ्रीमध्ये भेटलं आहे. आणि आता बरं वाटतं आहे मला, म्हणजे बाकी सगळं चांगलं वाटतं आहे, फक्त चालताना थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, बाकी जास्त काही नाही आहे. आणि मग तसं काही भांडं धुण्याला मावशी लावलं आहे आणि डब्बा तर मेसमधून लावला आहे. फक्त घर आज मी पहिल्यांदा झाडलं एवढ्या दिवसानंतर, असं हळूहळू थोडंसं झाडून घेतलं आहे. त्या देवाने माझी खूप मदत केली, मी आथरून पण उचललं तेव्हा देवाने मला उशी वगैरे आणून वर ठेवून दिली आहे, किंवा जी एखादी वस्तू इकडे तिकडे पडेल राहिली छोटी मोठी, ते पण मला उचलून दिली, ठेवून दिली आहे. आणि देवाच्या बाप्पाने बाकीचे सगळे छोटे छोटे कामं करून घेतले, माझ्यासाठी पाणी वगैरे ठेवलं. आता म्हणजे खूप काही म्हणजे नाही का त्यांनी काळजी घ्यायला लावलेली आहे. आणि मला काही असं क्रीम वगैरे दिलेलं नाही, त्यामुळे जखमीसाठी एवढं काही दिलेलं नाही, गोळ्यांमधूनच ते कवर होईन असं बोललेले आहे. आणि चांगली 2-3 इंच अशी खोल आपली जखम आहे, त्यामुळे भरायला पण 1-1.5 महिना 1.25 महिना लागेल, कारण ऑपरेशन म्हटल्यानंतर ओपन ऑपरेशन असलं तर असंच असतं की म्हणजे गोळ्यांवरच भरावं लागतं ते. क्रीम वगैरे काही दिलं नाही, जास्त खोल जखम आहे त्यामुळं.
आता होईलच थोड्या दिवसात बरं. <clears throat> तोपर्यंत जसे ब्लॉग येईन त्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि व्ह्यूज पण चांगले द्या, कारण की नाही का आता काही स्पेशल तुम्हाला बघायला भेटणार नाही, माझं रडगाणंच तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि देवाचे थोडेफार व्हिडिओ मला जेवढे पळून शूट करता येईल तेवढे मी करेल. आणि अजून काय नाही सांगता येणार. मम्मी त्यांना मी नेमकं काय झालं, ज्या दिवशी मला ॲडमिट केलं त्या दिवशी तर काय माझं ऑपरेशन झालं नाही. शनिवारी ॲडमिट केलं, रविवारी संडे, सॉरी रविवारी कसं सुट्टी असल्यामुळं डॉक्टर्स अवेलेबल होते. नेमकं त्याच दिवशी माझी गाठ फुटली आणि त्या दिवशी मला सहन करावं लागलं. पण गाठ फुटल्यानंतर मला खूप रिलॅक्स वाटलं, कारण त्याच्यामध्ये जेवढं पस वगैरे झालं होतं तेवढं निघून गेल्यामुळं थोडंसं रिलॅक्स वाटलं, म्हणजे मला थोडंफार चालता यायला लागलं. आणि दुसऱ्या दिवशी पण मग मला सोमवारी डायरेक्ट संध्याकाळी ऑपरेशनला नेलं, दिवसभर पण काही नेलं नाही. संध्याकाळी माझं ऑपरेशन वगैरे झालं, 12-12:30ला मला शिफ्ट केलं दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आणि नवलेला ऑपरेशन झालं माझं. खूप चांगलं हॉस्पिटल आहे, मी सजेस्ट करेन तुमचं जर काही प्रॉब्लेम वगैरे असेल किंवा काही ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर तुम्ही नक्कीच नवलेला जा. मी तिथं जे आपलं हे असतं फीडबॅक ते कसं शेअर केलं ते शेवट दाखवून देईन व्हिडिओला, आणि काय काय प्रॉब्लेम आले किंवा काय काय सुविधा चांगल्या वाटल्या ते तुम्हाला दाखवूनच देईल. आणि त्याच्यानंतर हां मग मला शिफ्ट केलं तिकडं सोमवारी रात्री 12:30-1ला. मग त्या दिवशी पहिले मैया म्हणजे शिर्डीवरून आलेली होती पहिल्या दिवशी, जेव्हा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असेल त्याच्यामध्ये मैया आलेली होती. त्या दिवशी मी पहिल्यांदा देवाला बघितलं, म्हणजे नाही का एवढ्या दिवसानं कधीच मी त्याला एवढं सोडलं नाही, पण रात्री म्हणजे नाही का असं दिवसभर सोडून त्याला संध्याकाळी भेटले मी त्याला 6-7 वाजता. आणि मग तेव्हा त्याला भेटलेलं कसं तरी वाटलं, म्हणून तो व्हिडिओ काढलेला मी त्या देवाच्या बाप्पाने काढलेला तो व्हिडिओ, कारण मी देवाला सोडून एवढी पहिल्यांदाच राहिले होते. त्याच्यानंतर मग हळूहळू सकाळी एकदा संध्याकाळी देवाला बेस्ट फिडिंगला आणायचे तरी बाप्पा, कारण की जास्त लांब सोडून पण चालणार नाही. आणि तो पण असा केळीवाणी झाला होता, त्याचा चेहरा पूर्ण सुकून गेला होता, म्हणून त्याला 2 टाईम आम्ही आणायचो हॉस्पिटलला, कारण पेशंट कसे कसे राहतात, कोणते कोणते आजार रोग, त्याच्यामुळे आणि इन्फेक्शन पण होऊ शकतं, त्यामुळे त्याला तो पण माझ्या सारखा सेन्सिटिव्ह आहे, त्याला लगेच इथं असं थोडीशी पुरळ वगैरे उठून आली आणि म्हणजे नाही का असं चुनचुन आणायला लागलं, त्याला लवकरच ट्रीटमेंट करून टाकली. आणि त्याच्यानंतर <clears throat> देवाला मग सकाळ संध्याकाळी घेऊन यायचो. नंतर मैया माझ्यापाशीच थांबली. मग ज्या दिवशी माझं ऑपरेशन झालं त्या दिवशी सकाळी मग मैया गेली, कारण तिला इतके दिवस पण सुट्ट्या घेऊन चालणार नव्हतं, कारण की म्हणजे साईचं पण काम असतं ॲमेझॉनचं, मयुरीचं पण असतं जॉबचं, मम्मीला पण घरातलं सगळं बघावं लागतं, आणि पापा पण तिथं एकटेच होते, त्यामुळं मग त्यांना लवकर जावं लागलं. आणि आजीसुद्धा सुट्ट्या घेऊन आलेली होती, आजीचं पण सगळं घर आजीवर डिपेंड आहे त्यामुळं. आणि मग त्यामुळे ते सगळे गेले दुसऱ्या सोमवारी, मंगळवारी सकाळी गेले सगळे. आणि मग नंतर ते गेल्यानंतर मी एकटी राहिली एक दिवस, म्हणजे परवाच्या दिवशी एकटी राहिली मस्त. आणि मग मी उलटं मला असं बरं वाटलं की कोणी नव्हतं माझ्या शेजारी, कारण कोणी माझ्या शेजारी असलं तर मला जेवढा त्रास होतो ना, मला दुसऱ्याला बघून अजून त्रास होतो. डिलेवरीच्या टायमाला पण माझी जेव्हा डिलेवरी होणार होती त्यावेळेस मी मम्मीला माझ्या शेजारी बोलवायची डॉक्टर, पण मी मम्मीला म्हणजे तू बाहेर जा, तू बाहेर जा, मला अजून त्रास होतो. कारण की मग नाही का आपल्यामुळं जर आपल्या शेजारच्याला जर रडायला येत असेल तर मला अजून त्रास होतो. त्यामुळे आणि बरं झालं मैया गेली आणि त्याच्या थोड्या वेळाने 1-2 तासानंतर माझं ड्रेसिंग होतं. आई शपथ सांगू शकत नाही इतका त्रास झाला मला.
आणि म्हणजे बोलूच शकत नाही, इतकी खोल जखम आहे. त्यानंतर ती भरण्यासाठी ते कापूस रोल किती दुखत असं, इतकं रडले, इतके रडले, सांगू शकत नाही. 15-20 मिनटं टोटल रडत होते. आणि माझ्या शेजारच्या मावशी पण तोच प्रॉब्लेम होता, त्या तर खूप जास्त रडल्या, त्यांचं खूप जास्त एज होतं त्यामुळं. आणि ते ड्रेसिंगमध्ये मी एवढी रडले की बरं वाटलं की मैया माझ्या शेजारी नव्हती, नाही तर तिचं काय झालं असतं, कारण त्या मावशींची मुलगी खूप सारी रडत होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवस कसा बसा काढला. माझी माझी मी स्वतःहून वॉशरूमला गेले, हिंडले फिरले, म्हणजे मी स्वतःहून मला कम्फर्टेबल करून घेतलं. मग त्या दिवशी सकाळी देवाला दुपारी मावशी आणि सीमा वगैरे मला भेटायला वगैरे आल्या. आणि नंतर मग मी संध्याकाळी देवाला बोलवलंच नाही तिथं, कारण माझ्यामध्ये कॅपॅसिटीच नव्हती त्या दिवशी. मग मी देवाला फक्त एकदाच बघितलं. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे काल देवाला जेव्हा मला सुट्टी होणार होती तेव्हा मावशी ते येऊन गेलेले होते आधीच. आणि मग दुपारी मला डिस्चार्ज देणार होते ते, म्हणजे सकाळी 11च टायमिंग दिला होता, पण बाकीचे मेडिसिन वगैरे प्रोसिजर म्हणजे चालू होत्या, त्यामुळं 3 वाजले आम्हाला घरी यायला. मग निघल्या निघल्या बाहेर, म्हणजे मी टोटल तेव्हापासून तर आत्तापर्यंत फक्त ज्यूसवरच होते, ज्यूस आणि एकदा पोहे खाल्ले होते बस. त्याच्यानंतर मी काही खाल्लंच नाही, कारण मग बाकीचे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आणि मला लवकर घरी यायचं होतं म्हणून, त्यामुळे स्वतःची काळजी स्वतःच जास्त घेतली मी. आणि जखम अशी क्लीन ठेवायचा प्रयत्न वगैरे केला म्हणून लवकर जखम थोडी कवर झाली माझी 2च दिवसामध्ये. तसं बाकीच्यांचं नव्हतं झालेलं, कारण मला पहिले पण एक्सपिरियन्स आहे, दोनदा ऑपरेशन झाले, कोणी हसून नाही सांगू शकत ही गोष्ट, पण मला आता ऑपरेशनचं काहीच वाटत नाही. आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघलो, मस्त बाहेरच एक छान अशी मेस होती, महाराष्ट्रीयन खानावळ का जेवण असं काहीतरी होतं. आमचे गावाकडचेच होते, माझ्या माहेरकडचे, त्यांच्या मेसमध्ये गेलो, एकदम अप्रतिम असं घरगुती जेवण होतं. ते जेवण वगैरे केले आणि थोडंसं चांगलं वाटलं. नंतर आपली ओला उबेर केली आणि डायरेक्ट घरी येऊन पोचले. असा माझा झाला हॉस्पिटलचा प्रवास. पण हॉस्पिटलमध्ये खूप मज्जा आली. म्हणजे पहिल्या वेळेस जेव्हा ॲडमिट केलं त्याच्यानंतर काय वाटलं, जेव्हा गाठ फुटली त्या दिवशीपासून माझे जास्त टेस्ट वगैरे सुरू झाल्या. मग तिथं कसा विषय नवलेचा की ह्या म्हणजे खूप साऱ्या बिल्डिंगी, खूप मोठं हॉस्पिटल आहे, फक्त इकडून तिकडं तिकडून इकडं खूप करावं लागतं, पण पायी पायी नाही करावं लागत, ॲम्ब्युलन्समध्येच करावं लागतं. आणि ॲम्ब्युलन्समध्येच तर फिरवलं वगैरे म्हणजे त्यांनी इकडून तिकडं. मग ते ECG, परत एक्सरे, असं खूप काही होतं, सोनोग्राफी, खूप सारे हे झाले, टेस्ट झाल्या माझ्या. त्यासाठी ॲम्ब्युलन्स होती, त्यामुळे एवढं काही वाटलं नाही. तरीसुद्धा पण जखम अशा ठिकाणी होती की जास्त आपण बसू शकत नव्हतो, प्रवास करू शकत नव्हतो, पण कसं बसं हँडल केलं. स्वामी माझ्यासोबत होते म्हणून मला जास्त काही त्रास झाला नाही. मला जेव्हा जास्त त्रास व्हायचा तेव्हा स्वामींचं नाव घ्यायचे बळजबरी. मी स्वामींचं नावसुद्धा घेतलं नाही, कारण की मला माहिती आहे की हा त्रास तर सहन करावा लागणार. मी म्हणायचे जाऊ दे, आता ड्रेसिंग झालं, आता थोडंसं, आता गोळे पेन किलर खाल्लं की थोडं बरं वाटेल, असंच माझं चालू होतं. 5-6 दिवस माझे असेच गेले. आणि आणि जेव्हा घरी आले तेव्हा देवाचं तोंड एवढं एवढंसंच झालेलं होतं.
आणि जेव्हा तो मग एक आता काल रात्री आले मी, आता एक दिवस झाला, म्हणजे सकाळ झाली आहे. देवाने रात्रभर मला सोडलं नाही, माझ्या जवळच होता. आता देवाचं तोंड एकदम टवटवीत असं फुललेलं आहे, खूप मस्त. आणि जाऊ दे, सगळं चांगलं झालं. आता काही एवढा त्रास होत नाही, फक्त चालायला प्रॉब्लेम होतो आहे आणि बाकी काही नाही. माझे बाकीचे व्हिडिओ बघा, तोपर्यंत एन्जॉय करा. लवकरच चांगले चांगले ब्लॉग येईलच आणि नवीन बिझनेस पण स्टार्ट करणार आहे. म्हणजे हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा पण मी रिकामी नव्हते, डोक्यामध्ये काही ना काही सारखं चालू होतं. आणि आता बरी झाले का मग बघाच तुम्ही मी काय करणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.